नमस्कार. आज आपण एका खूप खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, स्वप्न आणि झोपेतले काही विलक्षण अनुभव.
हो, नमस्कार. हा विषय खरंच खूप खोल आहे.
आपल्याकडे यासाठी काही वेगवेगळे स्रोत आहेत. विज्ञानाचं मत आहे, मानसशास्त्र काहीतरी सांगतं आणि अर्थातच आपल्या प्राचीन वैदिक आणि योगिक परंपरा पण आहेत.
बरोबर. तिन्ही दृष्टिकोन महत्वाचे आहेत.
आजच्या चर्चेतून आपल्याला हेच सगळं थोडं उलगडून बघायचं आहे. अनेकदा लोकांना झोपेत असं वाटतं की छातीवर कोणीतरी बसलंय, हालचाल करता येत नाहीये.
हो, भीती वाटते त्यावेळी.
हो, त्याला स्लीप पॅरालिसिस म्हणतात. याबद्दल आणि स्वप्नांमधल्या वेगवेगळ्या संकेतांबद्दल आपण बोलूया. चला, जरा खोलवर जाऊया यात.
नक्कीच.
सुरुवात करूया स्लीप पॅरालिसिसने. विज्ञान काय म्हणतं की शरीर झोपलेलं आहे, पण मेंदू थोडा जागा आहे.
अगदी. REM sleep आणि जागृती यांच्यामधली ती अवस्था असते.
आणि त्यामुळेच तो दाब जाणवणं, बोलता न येणं किंवा असं वाटणं की खोलीत कोणीतरी आहे, भीतीदायक अनुभव असतो हा.
हो, वैज्ञानिकदृष्ट्या हे मेंदू आणि शरीराच्या असमन्वयामुळे होतं. पण वैदिक आणि काही गूढ परंपरा याकडे वेगळ्या नजरेने पाहतात.
अच्छा, कसं?
त्यांच्या मते ही अवस्था म्हणजे जागृती, स्वप्न आणि त्याच्याही पलीकडची जी तुरीय किंवा सूक्ष्म अवस्था म्हणतात, त्याच्या सीमेवरची स्थिती आहे.
म्हणजे एकदम वेगळाच दृष्टिकोन.
हो, आणि जेव्हा तो छातीवर दाब वगैरे जाणवतो, तेव्हा काही परंपरामध्ये त्याला भूतसंपर्क किंवा काय म्हणतात त्याला, अनाहूत दर्शन असंही म्हटलं जातं.
बापरे, म्हणजे काय नक्की?
म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार एखादी बाह्य ऊर्जा किंवा अस्तित्व जवळ येतंय असं मानलं जातं. हे कधी होतं? जेव्हा माणूस भावनिक किंवा ऊर्जेच्या पातळीवर थोडा कमजोर असतो.
किंवा आयुष्यात मोठे बदल होत असतील तेव्हा.
अगदी. आणि छाती म्हणजे काय, तर अनाहत चक्राचं स्थान, भावनांचं केंद्र. त्यामुळे हा अनुभव म्हणजे एकतर ऊर्जेची कमतरता किंवा जुने काही संस्कार, म्हणजे खोलवर रुजलेले ठसे, किंवा जागं होण्यासाठी एक इशारा असू शकतो.
वा, म्हणजे विज्ञान मेंदूचं कार्य सांगतं, तर परंपरा आत्मिक आणि भावनिक स्थितीकडे लक्ष वेधतात. इंटरेस्टिंग.
बरोबर.
बरं, आता स्वप्नांच्या प्रतिकात्मकतेबद्दल बोलूया. अनेकांना स्वप्नात काही गोष्टी परत परत दिसतात, पाणी, साप किंवा आपण उडतोय असं.
हो, किंवा पाठलाग होतोय, कुठून तरी पडतोय.
हो, मानसशास्त्र म्हणतं की हे आपलं सुप्त मन आहे, काहीतरी अपूर्ण भावना, इच्छा यातून बाहेर येतात.
बरोबर. मानसशास्त्राचा हा दृष्टिकोन आहेच, पण वैदिक परंपरेनुसार ही फक्त मानसिक क्रिया नाहीये, हे संस्कार असू शकतात.
संस्कार म्हणजे?
मागच्या जन्मातले वगैरे?
हो, मागच्या जन्माचे किंवा अगदी या जन्मातले खोलवरचे अनुभव, किंवा कधीकधी आत्म्याकडून आलेलं मार्गदर्शन पण असू शकतं.
उदाहरणार्थ?
जसं स्वप्नात साप दिसला तर ते कुंडलिनी जागृतीचं, म्हणजे आपल्या आतल्या आध्यात्मिक ऊर्जेचं किंवा कर्माचं संकेत असू शकतं.
अच्छा, तर गाय किंवा कमळ दिसणं हे शुभ मानलं जातं.
पण सगळ्यात महत्त्वाचं काय, तर स्वप्नात आपल्याला भावना कुठली जाणवली? भीती वाटली, आनंद झाला की शांत वाटलं?
हो, भावना खूप महत्वाची.
अगदी.
आणि कधीकधी स्वप्नात एकदम वेगळीच चिन्ह दिसतात. त्रिशूळ, तिसरा डोळा, चंद्र किंवा एखादं यंत्र, मोर, अग्नी, मंदिराची घंटा ऐकू येणं, हे नेहमीसारखं नाही वाटत.
बरोबर. हे सामान्य स्वप्नांपेक्षा नक्कीच वेगळे अनुभव आहेत.
जसं त्रिशूळ, हे तर शिवाचं प्रतीक मानलं जातं.
अगदी. यांना योगिक संकेत म्हणता येईल, विशेषतः जे आध्यात्मिक मार्गावर आहेत त्यांच्यासाठी.
योगिक संकेत.
हो. त्रिशूळ दिसणं म्हणजे कदाचित आंतरिक शुद्धीकरणाची गरज आहे किंवा धर्मासाठी, सत्यासाठी सज्ज व्हा अशी हाक असू शकते. तिसरा डोळा म्हणजे आतली दृष्टी उघडतीये.
आणि हे कधी दिसतं सहसा?
असं म्हणतात की हे पहाटेच्या वेळी, म्हणजे ब्राह्ममुहूर्तावर किंवा जागृती आणि झोपेच्या अगदी मधल्या अवस्थेत जास्त स्पष्टपणे जाणवतं.
मग अशी चिन्ह दिसल्यावर काय करावं?
शांतपणे त्यावर विचार करावा, कृतज्ञता व्यक्त करावी, त्याचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करावा.
बरं, मग हे जे भीतीदायक अनुभव आहेत, जसं स्लीप पॅरालिसिस किंवा वाईट स्वप्न, यांपासून वाचण्यासाठी काही सोपे उपाय आहेत का?
हो, काही पारंपरिक उपाय नक्कीच सांगितले जातात. श्रद्धेचा भाग आहे, पण अनेकांना उपयोग होतो.
काय आहेत ते?
जसं झोपण्यापूर्वी काही मंत्र म्हणणं, महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाया, खोलीत खडे मीठ टाकलेलं पाणी शिंपडणं.
खडे मिठाचं पाणी.
हो, ऊर्जा शुद्धीकरणासाठी म्हणतात. किंवा जवळ तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवणं. झोपेत भीती वाटलीच तर हातापायाची बोटं हलवण्याचा प्रयत्न करणं किंवा मनातल्या मनात मंत्र सुरू करणं.
आणि जागे झाल्यावर?
जागे झाल्यावर सकारात्मक ऊर्जा राहावी म्हणून कापूर किंवा गुग्गुळ जाळण्याची पद्धत आहे. या सगळ्यामागे एक प्रकारचं ऊर्जेचं संरक्षण कवच तयार करण्याचा विचार असतो.
म्हणजे हे फक्त अंधश्रद्धा नाही, तर त्यामागे एक ऊर्जेचा विचार आहे.
हो, तसं म्हणता येईल. आणि कधीकधी हे अनुभव म्हणजे आपल्या आतल्याच भीतीचं प्रतिबिंब असू शकतं किंवा आपल्याला आध्यात्मिकरित्या अजून मजबूत बनवण्यासाठी एक आव्हान.
किंवा कधीकधी संरक्षकही असू शकतात, जे भीतीदायक रूपात येतात.
अगदी. क्वचित प्रसंगी तसंही असू शकतं, आपल्याला सावध करण्यासाठी आलेले.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? स्वप्न आणि झोपेतील अनुभव हे खरंच खूप गुंतागुंतीचे आहेत.
हो ना. विज्ञान त्याला मेंदूतील क्रिया म्हणतं, तर अध्यात्म त्याला आत्म्याचे किंवा सूक्ष्म जगाचे संदेश मानतं.
आणि दोन्ही दृष्टिकोन महत्वाचे आहेत. आपल्याला स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्यायला मदत करतात.
आणि विशेषतः जेव्हा एखादा प्रतीक किंवा अनुभव पुन्हा पुन्हा येतो ना, तेव्हा त्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.
बरोबर.
कोण जाणे, तो अनुभव आपल्याला कुठल्या मोठ्या सत्याकडे किंवा महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जात असेल, की आपली चेतना झोपेपलीकडे नक्की काय अनुभवते.
आणि हाच विचार करायला लावणारा मुद्दा आहे. झोपेत आपली चेतना खरंच कुठे जाते आणि तिथून परत येणारे संदेश आपल्या जागृत आयुष्यासाठी काय अर्थ ठेवू शकतात, यावर नक्की विचार करायला हवा.